माझ्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय माझे वर्गशिक्षक आदरणीय माझे शिक्षक आदरणीय देशपांडे सर माझ्या शाळेतील शिक्षिका संवलिता आम्हा विद्यार्थ्यांवर भरभरून प्रेम करणारा माझ्या समोर बसलेला सर्व स्वतःवर सर। आणि माझ्या माझ्या समोर बसलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांनी मी कुमारी सानू भाऊराव ची जिल्हा भंडारा तालुका लाखनी येथील रहिवासी असून मी जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूल खराशी येथे इयत्ता ये पाचव्या वर्गात शिकणारी विद्यार्थिनी आहे मी आज आपल्या समोर पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन याबद्दल दोन शब्द सांगितले मित्रांनो पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन

आर्थिक दृष्ट्यासाठी असलेला माणूस म्हणजे काही परिपूर्ण माणूस नव्हे तर त्यासाठी पाहिजे सौंदर्य आणि आनंद प्रेम आणि श्रद्धा यांनी युक्त असा मानवाचा आत्मा असेल तरच त्याच्या हातून मानव सेवा करू शकेल आणि अशा प्रकारचा दूरदृष्टी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन होता प्रतिभा प्रामाणिकपणा आणि निस्वार्थ भावना यांची वाढ म्हणजे संस्कृतीचा विकास होईल

डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या अशा प्रकारच्या राधा कृष्णन गेला आणि म्हणून आणि म्हणून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची तात्विक विचारधारा सुरू ठेवण्यासाठी शिकल पाहिजे शिकले पाहिजे मी शिकले पाहिजे